नमस्कार. आजच्या आपल्या डीप डाईव्हमध्ये आपण सुझलॉन एनर्जीच्या शेअरचं जरा सविस्तर विश्लेषण करणार आहोत.
हो, आपल्याकडे 28 ऑक्टोबर 2025चा डेटा आहे, बरोबर? मार्केट डेटा, त्यांचे फायनान्शियल रिपोर्ट्स, काही एक्सपर्ट्स ओपिनियन्स पण आहेत.
अगदी. आणि उद्योगाची एकूण स्थिती काय आहे हे पण बघू. उद्देश हाच की या सगळ्या माहितीतून सुझलॉनची सध्याची नक्की परिस्थिती काय आहे आणि मग पुढे संधी काय, धोके काय, हे सगळं समजून घ्यायचंय.
आणि सुरुवातच एका इंटरेस्टिंग पॉइंटने करूया. 28 ऑक्टोबरला, म्हणजे त्या दिवशी असं वाटलं की शेअर वाढलाय. पण खरं तर दिवसभर खूप चढउतार होते आणि शेवटी तो थोडा खालीच बंद झाला, म्हणजे 53 रुपयांनी 70 पैसेवर. दिवसभरात 56च्या वर पण गेलेला.
अच्छा. आणि गंमत म्हणजे कंपनीने स्वतः एक्सचेंजला काय सांगितलं की या व्हॉलिटिलिटीचं, म्हणजे या चढ उताराचं काही ठोस कारण त्यांनाही माहीत नाहीये.
बरोबर. हे म्हणजे मार्केट सेंटिमेंट कसं काम करतं याचं उदाहरण आहे. पण ठीक आहे, रोजच्या किमती बाजूला ठेवू. कंपनीच्या मूळ आर्थिक स्थितीबद्दल बोलूया का?
हो, नक्कीच. कारण कंपनीने जे कमबॅक केलंय आर्थिक संकटातून ते खरंच खूप मोठं आहे.
अगदी. 2026च्या पहिल्या तिमाहीचे, म्हणजे Q1 FY 26चे आकडे पाहिले तर खूपच चांगले आहेत.
किती वाढलाय महसूल?
महसूल 55 टक्क्यांनी वाढलाय, 3117 कोटी रुपये आणि निव्वळ नफा पण 324 कोटी रुपये आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जी कर्जाची चिंता होती त्याचं काय?
ती आता जवळपास मिटली आहे. कंपनी आता नेट कॅश पॉझिटिव्ह आहे. म्हणजे त्यांच्याकडे 30 जून 2025ला तब्बल 1620 कोटींची निव्वळ रोख रक्कम होती.
अरे वा, म्हणजे आर्थिक स्थिरता आता बऱ्यापैकी आली म्हणायची.
हो, आणि त्यांचे जे एफिशियन्सी रेशो आहेत, ROE, ROC, ते पण खूप सुधारलेत. म्हणजे रिटर्न ऑन इक्विटी 33.9% आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड 32.5%. हे आकडे प्रभावी आहेत.
पण मग चिंता करण्यासारखं काही आहे का? म्हणजे व्हॅल्युएशनबद्दल काय वाटतं? पीई रेशो 44च्या आसपास आहे.
बरोबर, हा मुद्दा आहे. 44चा पीई थोडा जास्त वाटू शकतो, पण बाजार याला टर्नअराउंड प्रीमियम म्हणून बघतोय असं दिसतंय. म्हणजे भविष्यातल्या मोठ्या वाढीची अपेक्षा यात आहे.
ओके, पण यात धोका पण आहे ना? म्हणजे जर अपेक्षा पूर्ण नाही झाल्या तर?
अगदी, हाच तर धोका आहे. आणि दुसरी एक गोष्ट, प्रवर्तकांची हिस्सेदारी. ती फक्त 11.7 टक्केच आहे.
ती जरा कमीच आहे.
हो, आणि सप्टेंबर 2025च्या तिमाहीत FIIs आणि म्युच्युअल फंडांनी पण त्यांची होल्डिंग थोडी कमी केली आहे. हे पण थोडं विचार करायला लावणार आहे.
बरं, आता व्यवसायाकडे वळूया. त्यांची ऑर्डर बुक कशी आहे? मी ऐकलंय की ती खूप स्ट्रॉंग आहे.
हो, खूपच भक्कम आहे. 5.7 गिगावॅटची ऑर्डर बुक आहे त्यांच्याकडे. यातून पुढच्या 2 वर्षात अंदाजे, काय म्हणतात त्याला, 19,800 कोटींचा महसूल.